दाद्या, वहिनी कामाला जाते हे काही मला नाही पटलं. काय तिचे कपडे, काय तिचा मेकअप. आई, आई, अगं तू का काम करतेस? पडू दे ना तसंच, आल्यावर करेल किती. आई, वहिनी कामाला जाते खरं, पण लक्ष ठेव बाई, आजकालचा जमाना नाही राहिला चांगला. नाही म्हणजे माझं सांगायचं काम केलं मी. काय सांगू तुला, आजकालच्या पोरी बाहेर जाणार आणि सासवा घरातली कामं करणार. आई, तुला एक विचारू का ग?
काय ग ताईडे, अजून काय बोलायचं बाकी राहिलंय?
मी एवढं काय काय वहिनीबद्दल बोलले ना, तू ऐकून घेतेस ना दाद्या. मी काय तुमच्या वाईटासाठी बोलले का ग?
मी तुझी आई आहे, मला चांगलंच समजते तुला काय बोलायचं. माझी सून जी काय करते ना ते आमच्या घरासाठीच करते. राहिला प्रश्न विश्वासाचा, माझ्या सुनावर माझा पूर्ण विश्वास आहे.
आणि हो अक्का, बहिणीच्या एका सल्ल्याने एक भाऊ उभाही राहू शकतो आणि ढासळू शकतो बरं का. आता तूच ठरव काय करायचं ते.